या ठिकाणी श्री संत बाळूमामा बघा नंबर अकरा सांगोलकर कारभारी आरती होते. बाबा जय बाळूमामा.
हॅलो.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वी बुर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटसे नूराची, कंठे धरते माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव.
रत्न करचित भैरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमुकन केशोरा, हिरे जडित मुकुट शोभे तो भरा, ऋणधुनते नो पोरे चरणी गागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, रास रामारचा वटपाये सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती वाडू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अक्कोळ गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन ताळीला.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती वाडो तुझा कैवल धामा. जय देव जय देव.
या राखीती उन्हाता नाते मुक्या प्राण्यावर अपार प्रीत, किती देवा दावे कमी नाही होत, उन्मनताला मामा शासन करीत.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती वाडो तुझा कैवल धामा. जय देव जय देव.
गोसावी रूपात देवदूत आले,
मामांचे त्याने सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता,
प्रसन्न होऊन
आशीर्वाद देता. जय देव
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती वाडो तुझा कैवल धामा. जय देव जय देव.
दुबड्यांना मामा रक्षिती, हे पुत्री कला मामा संतान देती, कन्या
कल्याण रोजाला औषध होती.
भंडाऱ्याचा महिमा
वर्णावाटी
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझा कैवल्य धामा. जय देव जय देव.
भर मामांची सत्ता घेतले वचन अमूल्य भक्ता आदमापूर गेली
समाधी घेता
स्वप्नी दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझा कैवल्य धामा. जय देव जय देव.
सेवती साधू संत मनोवेदना माझा आरती राजा. बोले जगी चालती गोले अवतार पांडुरंगा नाम ठेवले ज्ञानी आरती राजा. महाकैवल तेजा सेवती साधू संत मनोवेदना माझा आरती राजा. हे प्रगट बोले विश्वब्रह्मासी केले अमर नागरी पाये मस्तक ठेवले आरती राजा. महाकैवल तेजा सेवती साधू संत मनोवेदना माझा आरती राजा. आरती तुकाराम स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे अम्मा आरती तुकारामा. हे रघवी सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे अम्मा आरती तुकारामा. हे तुकिता दुर्मेशी ब्रह्मा तुकाशी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा.
घाले
लोटांगण अधीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे आलिंगन आनंदी पूजन भावे
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
तुम्ही
कायेन वाचा मतिन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणार्पणं समर्पयामि.
सकल परस्मै नारायणाते समर्पयामि. भजनं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेवाय श्रीराम माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळ मामा हरे देव मामा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळमामा हरे देव मामा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला पुंडलिका वरदर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरुमुळे महाराज की जय. श्री आनंदनाथ महाराज की जय. विठ्ठल गुरुदेवाच्या नावाने, मायाकाच्या नावाने, महालिंगराजच्या नावाने, गुरुबाईच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या बकऱ्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
बरोबर तेहतीस कोटी देवी देवताच्या नावाने जय जय बाळूमामा.
बोला बोला बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांगभलं. जय बाळूमामा.
श्री संत बाळूमामा बग्गा नंबर अकरा सांगोलकर कारभारी या पालखीची आरती झाली. आरती झाल्यानंतर हे मेंढके बंधू असे मामांच्या तंबू भोवती फेरी घेतात. बोला जय बाळूमामा.
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, पवन सुत हनुमान की, श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय.
वर्षातून एकदा देवाचे कपडे धुण्यासाठी त्याचा वापर केला जातो. आज पंचावन्न साठ वर्ष झाले असतील कदाचित, पण तो साबण अजूनही जो जुन्या काळातला साबण पहिला बाजारात मिळायचा, दुकानात मिळत नव्हता, खोटा साबण, तसा तो साबण आहे, तो अजूनही आपल्याला तिथं पाहायला मिळतो. देवाच्या लीलेप्रमाणे देव त्यांच्या घरी जात असत, त्यांच्या घराचं भूमिपूजन, वास्तुशांती, पूजा सगळे देवाच्याच आधिपत्याखाली झालेली. त्याच्यामुळं देवानं त्यांच्या घरी नकळत त्यांच्या लीलेप्रमाणे आपलं कोल्हापुरी पायतानही ठेवलेलं आहे, बकरी दाखवायची काठी ठेवलेली, पेहरावा ठेवलेला आहे, देवाचे कपडे आहेत त्यांच्या घरी. आणि मोरे मामांची तर तो कार्यक्रमही थाटामाटात पार पडतो. आणि नंतर पंधरावड्यानी आपल्या क्षेत्र आदमापूरला देवाचा बाळूमामा उत्सव, आदमापूर महालक्ष्मी माता कॅलेंडरमध्ये, आता इतरही कॅलेंडरमध्ये त्याची नोंद घेतली जाते, घेतलेली आहे आणि त्याचा तसा उल्लेख आहे. तेही यात्रा आता मला सत्तावीस तारखेला आहे आणि देवाच्या कृपाआशीर्वादानं त्या यात्रेला आपल्याला तरी जाता आलं नाही तर कमीत कमी मेंढी माऊलीच्या मेंढक्यांना वार्षिक यात्रेलाच फक्त देवाकडे जावं लागतं. आणि त्या निमित्तानं आपल्याला माहिती आहे की आपल्या गावचे, आजूबाजूच्या गावचे भक्त भाविक ज्या मेंढक्यांना देवाला गेल्यानंतर मेंढर देवाची तोंड राखणार म्हणून, सेवा म्हणून ते त्या ठिकाणी जातात आणि मेंढी माऊलीची दोन तीन दिवस सेवा करतात. आणि नंतर मेंढके काही एकाच टायमिंगला जाऊ शकत नाहीत, कारण खाटात शेवटी खाटमालकाचं खाटाबरोबर पाहिजे, कारण नवीनला खाटा ऐकणार नाही म्हणून निम्मे निम्मे असे ते व्यवस्था केलेली असते दादांनी, त्याप्रमाणे ते जातात आणि नंतर ते ते आल्यानंतर नंतर ते राहिलेले जातात.
सांग बरे.
हा देवाचा महिमा आहे. मी मला तर माहिती आहे किंवा ज्यांना ज्येष्ठांना माहिती आहे की मी अकरा साली आपल्या इथं काकांच्या इथं घराच्या तिथं सप्ताह चालू होता, त्यावेळेस रोज येत होतो सकाळ सकाळ संध्याकाळ. देवाच्या कृपाआशीर्वादानं सेवा घडली, अशीच पुढे सेवा घडो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. ठीक आहे, आता काल्याची सेवा पार पडलेलीच आहे. देवाच्या कृपाआशीर्वादानं आता तुम्हाला दर्शन पण घ्यायचंय आणि दर्शनानंतर या ठिकाणी महाप्रसाद घ्यायचा आहे.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका.
परत आपण काय संध्याकाळी आरतीला बी येणार नाही आणि महाप्रसादाला पण येणार नाही, पण कमीत कमी जाता येता तरी लांबून दर्शन घेतलं तरी देवाला चालतंय.
बोला जय बाळूमामा, जय जय.
कारण या
जाताना घे. आरती झाली आता अकरा नंबर पालखीमधले आणि मेंढके बंधू निघाले बघा मेंढी शेतात चारणीला. बोला जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा बघा नंबर अकरा सांगोलकर कारभारी.